सर्वोच्च न्यायालयात सोमवारी घडलेली एक धक्कादायक घटना देशभरात संतापाची लाट निर्माण करणारी ठरली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एका वकिलाने बूट फेकण्याचा प्रयत्न केल्याची माहिती समोर आली. या घटनेत सहभागी असलेले वकील म्हणजे राकेश किशोर, वय एकाहत्तर वर्ष. या घटनेनंतर सुरक्षा कर्मचाऱ्यांनी त्यांना ताब्यात घेतलं होतं. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रार ऑफिसने कोणतीही कायदेशीर कारवाई करण्यास नकार दिल्यानंतर राकेश किशोर यांची सुटका करण्यात आली. पण आता या प्रकरणात किशोर यांच्या अडचणीत वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे, कारण त्यांच्या विरोधात बंगळुरूमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. ऑल इंडिया ॲडव्होकेट्स असोसिएशनचे अध्यक्ष भक्तवचल यांच्या लेखी तक्रारीवरून मंगळवारी संध्याकाळी विधानसौधा पोलीस ठाण्यात हा गुन्हा नोंदवला गेलाय. तथापि ही घटना बंगळुरूच्या अधिकार क्षेत्रात घडलेली नसल्यामुळे विधानसौधा पोलिसांनी हा एफ आय आर नवी दिल्लीतील टिळक मार्ग पोलीस ठाण्यात हस्तांतरित केला असल्याचं वृत्तात नमूद केलं गेलंय. या संपूर्ण घटनेनंतर न्यायव्यवस्था आणि वकील समाज दोघांकडूनही तीव्र प्रतिक्रिया उमटत असून सर्वोच्च न्यायालयातील शिस्त, प्रतिष्ठा आणि सुरक्षिततेच्या प्रश्नावर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. The police news bureau, Mumbai.